हे पहा, झाला तयार. थोडं एक पाच मिनटं आपण काय करायचं माहिती आहे का, हा उंडा असा शिज जास्त पतला नका करू, कारण तो भिजून थोडासा पातळसर होतो, त्यामुळं असा चुरायचा. हां, चुरून काय करायचं माहिती आहे का, थोडा वेळ ठेवायचा एक पाच. नमस्कार, आपण काय आज रेसिपी बघत आहोत माहीत आहे, पत्तागोबीचे धपाटे. आपण काय करतो माहीत आहे का, हे बघा मी एवढं पीठ घेतलेलं आहे, दोन माणसाचंच करत आहोत, आम्ही दोघंच आहोत, त्यामुळे आम्ही दोन माणसाचं मी करून दाखवत आहे. हे पहा, हे गव्हाचं पीठ आहे, याच्यात डाळीचं पीठ टाकलं तरी चालते थोडं. ही पावभर कत्ता पत्तागोबी आहे आणि ही घेतलेली आहे बघा. हे बघा, एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीपुरत्या मिरच्या घ्या, तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या. आमच्या घरी तिखट खातेत म्हणून मी थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. हा एवढा लसण आहे, याच्यात जिरे टाकायचेत. आणि हे काय करायचं आहे असं म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिरच्या आणि लसण टाकून घ्यायचं आहे. कसं आहे, आपण पत्तागोबी आणि पत्तागोबीची भाजी खातोत, पण तेच भाजी, तेच चपाती, तेच सगळं भाकरी असं खाऊन खाऊन कधी कधी कंटाळा येतो. मग कंटाळा आल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, की असं पत्तागोबीचे धपाटे, पान प पालकचे धपाटे, मेथीचे धपाटे, फुलगोबीचे धपाटे, म्हणजे सगळे असं पिठामध्ये धपाटे करून खाता येते आणि त्याची चव वेगळी लागते. आणि आपण छोटे बाल बाळबाई खातात, चांगलं टेस्टी असते. आणि आपल्याला पण आता कधी कधी आपल्याला खूप घाई गडबड असते, घाई गडबडीमध्ये आपल्याला कुठेतरी बाहेरगावी जायचं असते, मग आता तिथं पोळी भाजी कशी न्या, सांडती पतली भाजी नेलं तर असे धपाटे नेले, सोबत लोणचं जर टाकलं त्याच्यावर किंवा काही चटणी केली शेंगदाण्याची आणि हे धपाटे जरी आपण डब्याला पार्सल नेले तरी चालतं, कारण हे खायला पण चांगले लागतात आणि चव पण लागते. हे बघा, मी एवढे जिरे टाकत आहे बा, एवढे जिरे टाकायचे त्याच्यामध्ये आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बारीक केल्यानंतर मग या पिठामध्ये आपण सगळं मिसळूया. तर हे बघा, ही कोथिंबीर आणि हे पत्तागोबीचं जे मिश्रण आहे या पिठामध्ये मी कालवणार आहे. आधी मी ही काढून घेते दोन मिनटं. हे पहा, मी आता हे चटणी काढून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. हे पहा, हे दोन माणसाचंच पीठ आहे. यामध्ये काय करायचं आहे, ही चटणी अशी टाकून घ्यायची. थोडी चटणी जास्तीच असली पाहिजे, कारण पीठ आहे ना, पिठामध्ये थोडंसं तिखटपणा असलेला च तिखटपणा असेल तरच चव लागते. हे पहा, ही हिरवी चटणी, हे जे पा पत्तागोबीचं जे मिस खीस आहे, हे खीस पण असं टाकून घ्यायचं. पावभरच खीस आहे आणि एक छोट्या छोट्या वाटीने दोन वाट्या एक पीठ आहे, एवढी वाटी असते ना, त्या वाटीनं दोन वाट्या पीठ आहे. आणि आता मीठ आणि हळद टाकून घ्यायची याच्यामध्ये. मीठ आपण चवीपुरतं घ्यायचं, कारण आपल्याला कोणाला कसं आवडते कोणाला कसं आवडते. चटणी आणि मीठ तुमच्या चवीप्रमाणे घ्या. हे पहा, हळद टाकलेली आहे. हळद का टाकायची म्हणजे हळदीने पिवळे छान दिसतात. आणि कोथिंबीर थोडी जास्त टाका, कोथिंबीर पण म्हणजे हिरवी छान दिसते.
आणि चवीपुरतं मीठ टाका. हे मीठ टाकून झालं. ह्याला असं एकजीव करायचं. ह्याला काय करायचं माहिती आहे का, असं एकजीव करायचं आहे. पहा, हे पहा, तुम्हाला जर दुसरे कोणते पीठ मिसळायचे असेल तर मिसळू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. त्याच्यामध्ये चुनपीठ मिसळायचं, थोडं तुम्हाला टाका वाटलं तर ज्वारीचं पीठ टाका, नाही टाकलं तर चालते. नुसत्या गव्हाच्या पिठामध्ये पण एकदम छान होते. मी तर दुसरं कोणतंच पीठ मिसळलेलं नाही, पण तुम्हाला जर मिसळायचं असेल तर तुम्ही मिसळू शकता, त्याला काही हरकत नाही. आपण चटणी आणि मीठ थोडंसं झरवरच टाकत जा, कारण चटणी आणि मीठ जर जास्त असलं तरच ते खायला चांगले लागतात. चटणी मीठ जास्तच पाहिजे, एकदम कमी झालं की चव लागत नाही. आणि बारीक शेंगदाणे बारीक शेंगदाणे करायची आणि बारीक शेंगदाण्याची चटणी करायची घट्ट वाणाची, थोडीशी म्हणजे थोडी पतली आणि थोडी घट्ट. हे पहा, आता असं असा घट्ट उंडा चुरून घ्यायचा. घट्ट उंडा चुरून घेतला की मग धपाटेच करायचे. मी आता म्हणजे अर्जंटही होते तुम्हाला सांगते मी, आणि खाण्यात काहीतरी बदलाव झाला पाहिजे. खाण्यात बदलाव झाला तरच पोट भरते आणि आपल्याला पौष्टिक पण डायरेक्टली आपल्याला न शिजता थोडंसं भाजलं की पोटात जाणारी गोष्ट आहे. आणि पालकचे, मेथीचे आणि गोबीचे असे धपाटे जे असतात ना, ते अंगाला खूप पौष्टिक असतात, चांगले असतात. कशाचेही धपाटे आपण करू शकतो. कांदाचा कांदा खिसायचा, कांद्याचे पण धपाटे आपण करू शकतो. तुम्ही म्हणसाल की ताई तुमचं रेसिपीचं चॅनल नाही आणि तुम्ही हे का दाखवता. माझ्या चॅनलवर महिला भगिनी जास्त आहेत आणि त्या महिला भगिनींना काहीतरी खायचं करायचं आवडते पण, मग चला म्हणलं मी बनवत आहे माझ्यासाठी खायला, तर तुमच्यासोबत शेअर करायला काय हरकत आहे, म्हणून मी हे माझ्या चॅनलवर टाकत आहे. बिलकुल तुम्ही करून पहा, खा, एकदम चांगलं लागणार आहे. आणि हे पहा, झाला तयार. थोडं एक पाच मिनटं आपण काय करायचं माहिती आहे का, हा उंडा असा शिज जास्त पतला नका करू, कारण तो भिजून थोडासा पातळसर होतो, त्यामुळं असा चुरायचा. हां, चुरून काय करायचं माहिती आहे का, थोडा वेळ ठेवायचा, एक पाच मिनटं इकडची तिकडची दुसरी तयारी करेपर्यंत पाचच मिनटं त्याला आपण काय करूया, भिजत ठेवूया. तो काय होणार आहे, थोडंसं सगळं मिश्रण जे आहे ना आपण टाकलेलं ते मिसळेल पण आणि थोडासा पतलासा होते. जास्त तुम्ही पातळच करसाल तर जास्त पातळ होईल, त्यामुळं चुरताना थोडासा असा ह्या पद्धतीचा उंडा चुरून घ्या आणि याला झाकून ठेवूया आपण आणि पाच मिनिटांना आपण करूया.